मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुंबई जिल्हा बँकेच्या वतीने महिलांना शून्य शिल्लक बँक खाते काढून देण्याच्या योजनेचा शुभारंभ आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुंबई जिल्हा बँकेच्या वतीने महिलांना शून्य शिल्लक बँक खाते काढून देण्याचा शुभारंभ महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर, उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, संचालक आमदार प्रसाद लाड, शिवसेना नेत्या मनीषा कायंदे, आमदार उमा खापरे, नितीन बनकर यांच्यासह बँकेचे अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते.